नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाला विरोध करणाऱ्यांना पाडा, मनोज जरांगे पाटील यांचे छगन भुजबळ यांच्या येवल्यात जाऊन आवाहन. सत्तेवर आल्यास अठ्ठेचाळीस तासांच्या आत मशिदींवरील भोंगे उतरवणार, लाऊडस्पीकरचा कुराणमध्ये उल्लेख आहे का, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सवाल. अमरावतीत राहुल गांधी यांच्या सामानाची तपासणी, ईसीच्या अधिकाऱ्यांनी केली पडताळणी. महाविकास आघाडीचे मनसुबे उधळणार, देवेंद्र फडणवीस म्हणाले मविआचे धर्माचा वापर करून निवडणूक जिंकण्याचे स्वप्न. भाजपाने हिंदू मुस्लिम करून महाराष्ट्राची एकता तोडू नये, देवेंद्र फडणवीसांच्या टीकेला नाना पटोलेंचे प्रत्युत्तर. फटाके एवढे फोडा की त्याचा आवाज बांद्रापर्यंत पोहोचला पाहिजे, कोकणातून मुख्यमंत्री शिंदेंची तुफान फटकेबाजी. सोडून गेलेले राजकारण व समाजकारणातून उद्ध्वस्त होतील, शरद पवारांचा हल्लाबोल. आणि I C सीने चॅम्पियन्स ट्रॉफी दौऱ्याचे वेळापत्रक जाहीर केले. बी सी सी आयने आक्षेप घेतलेली पी ओ केतील स्कर्दू, हुंजा आणि मुझफ्फराबाद ही तीन शहरे वगळली. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक अत्यंत खळबळजनक घटना. विधानसभा निवडणूक आता काही दिवसांवर येऊन ठेपली असतानाच राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अशातच बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिलेल्या एका अपक्ष उमेदवाराने आता भाजपला पाठिंबा दिल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते शैलेश कांबळे यांनी अपक्ष उमेदवार सचिन भीमराव चव्हाण यांना काळे फासून बाळासाहेब आंबेडकरांना धोका दिला आहे असे म्हणत सचिन चव्हाण यांना चाबकाचे फटके दिले. केज विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार सचिन भीमराव चव्हाण यांनी सुरुवातीला वंचित बहुजन आघाडीला विधानसभा निवडणुकांसाठी पाठिंबा जाहीर केला होता. मात्र त्यांनी हा पाठिंबा काढून घेत आता भाजपाला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांच्या या बदललेल्या भूमिकेमुळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आणि शैलेश कांबळे यांनी सचिन चव्हाण यांच्या तोंडाला काळे तर फासलेच, परंतु चाबकाचे फटके देखील मारले असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. माजलगाव विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आलेली असताना किल्ले धारूर शहरातील मुस्लिम समाजाने अपक्ष उमेदवार रमेशराव आडसकर यांना पाठिंबा दिला आहे. किल्ले धारूर शहरातील माजी उपनगराध्यक्ष आवेशभाई कुरेशी माजी नगरसेवक हारून सर आणि माजी नगरसेवक बाबूभाई शेख यांच्यासह हजारो मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला. तसेच दुधाळ गल्लीत आयोजित केलेल्या कॉर्नर बैठकीत रमेशराव आडसकर यांना जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला. या बैठकीत केज नगरपंचायतचे गटनेते हारूनभाई इनामदार यांनी मुस्लिम बांधवांना रमेशराव आडसकर यांनाच मतदान करण्याचे आवाहन केले. या कॉर्नर बैठकीला उपस्थित असलेल्या मुस्लिम समुदायातील प्रमुख व्यक्तींमध्ये सेवानिवृत्त प्राध्यापक मंजूर कुरेशी, मुजम्मिल कुरेशी, हबीबभाई शेख, शेख खलील, शेख मोमीन, सय्यद अलीम, शाहरुख मोमीन, नूरभाई, जमील पठाण, मुख्तार शेख, मुनिवर सय्यद, रियाज सय्यद, शाहिल शेख आणि अदीम शेख इत्यादींचा समावेश आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप यांना अठरा पगड जाती धर्मातील मतदारांनी व संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या टीमने पाठिंबा दिल्यानंतर अवघ्या टीमने मिळून आज सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड येथे श्री नगद नारायण चरणी नतमस्तक होत अनिलदादा जगताप यांच्या प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. या प्रसंगी सर्वांनी मिळून नारायणगड येथे हबप गुरुवर्य शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद घेतले. आज सर्व मराठा सेवक आपली वेगवेगळी टीम करून ग्रामीण भागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप यांना बीड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याकरिता येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी अनुक्रमांक तेरावरील शिवण यंत्र या चिन्हावरील बटन दाबून विक्रमी मतांनी अनिलदादा जगताप यांना निवडून आणावे असे आवाहन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी मिळून बीड मतदारसंघातील मराठा बांधवांना केले आहे. या प्रसंगी सर्व मराठा समन्वयक तथा सकल मराठा सेवक उपस्थित होते. बीड शहरात दोन दिवसांपूर्वी दगडाने ठेचून खून झाला होता. याच प्रकरणातील सर्व मारेकऱ्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत बीड शहर पोलिसांनी अटक केली आहे. ज्या ठिकाणी खून झाला ते ठिकाण हे एक निर्जन ठिकाण असून त्या ठिकाणी यातील महिला आरोपी अनिता नरसिंह अदमाने राहणार माळीवेस बीड हिने तात्पुरती राहण्याची व्यवस्था केलेली आहे. यातील मयत सय्यद मझहर सय्यद अख्तर हा तिचा प्रियकर असून त्या महिलेकडे त्याची सतत ये जा असायची, परंतु तिच्याकडे इतर कोणी आलेले त्याला आवडत नसे.
पुणे येथून अटक केलेले आरोपी रामू बंडू चित्रे राहणार यादवाचा मळा माळवेस बीड आणि गणेश वसंत माने राहणार माळवेस चौक बीड हे दोघेजण घटनेच्या दिवशी तेथे दारू पीत बसलेले होते. यातील रामू हा पेठ बीड पोलिसांना एका गुन्ह्यात हवा होता म्हणून तो तिथे लपून बसायला आला होता. परंतु यातील मयत रात्री बारा वाजण्याच्या सुमारास तिथे येऊन रामू आणि गणेशला काठीने मारहाण करू लागला. तो म्हणत होता की तुम्ही इथे माझ्या प्रेयसीजवळ का बसता, त्यामुळे तिथून ते निघून जाऊ लागले. तर नदीच्या कडेने जात असताना त्याने पुन्हा पाठीमागून रामूला आणि गणेशला दगड मारायला सुरुवात केली. तो ऐकत नाही हे पाहून रामू गणेश या दोघांनी व सदर महिला अनिता हिने त्याला दगडाने ठेचून आणि काठीचे घाव डोक्यात घालून जागीच ठार केले आणि सर्व आरोपी फरार झाले. परंतु सर्व आरोपींना अठ्ठेचाळीस तासाच्या आत अटक करण्यात बीड शहर पोलिसांना यश आले आहे. रामू आणि बंडू याला अटक करण्यासाठी डीबी पथकाने खास मेहनत घेतली. त्याला पाठलाग करून पुणे येथे अटक करण्यात आली. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशंबर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shitalkumar Ballal, A P I Baba Rathod, P S I Umesh Nikam, P S I Riyaz Shaikh, police अंमलदार सुशांत पवार, विकी सुरवसे, जयसिंग वायकर, अशफाक सय्यद, मनोज परजणे यांनी केली. परभणी शहरासह या जिल्ह्याने वर्षानुवर्षे शिवसेनेच्या प्रखर हिंदुत्वास कौल दिला असून या निवडणुकीत सुद्धा मतदारांनी धनुष्यबाणाचे बटन दाबून हिंदुत्वाच्या या बालेकिल्ल्यावर पुन्हा एकदा भगवा फडकावा असे आवाहन शिवसेनेचे नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी केले. महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांच्या निवडणूक प्रचारासाठी खासदार शिंदे यांची शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी परभणीत जिंतूर रोडवरील अन्नपूर्णा लॉन्सवर भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी ते बोलत होते. आपल्या भाषणातून खासदार शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या भूमिकांसह वाटचालीवर कडाडून हल्ला केला. सत्ता आणि खुर्ची यासाठीच उद्धव ठाकरे यांनी वडिलांच्या पश्चात संपूर्ण शिवसेनाच काँग्रेसच्या दावणीस बांधली. लाचार होऊन सातत्याने रंग बदलले. पुढे धनुष्यबाण सुद्धा गहाण ठेवून हिंदुत्वास तिलांजली दिली. तर यावेळी उमेदवार भरोसे, माजी खासदार ॲडव्होकेट सुरेश जाधव पाटील, जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, माजी जिल्हा प्रमुख राजू कापसे, प्रथम महापौर प्रताप देशमुख, माजी जिल्हा अध्यक्ष भास्करराव लंगोटे, माजी नगरसेवक मधुकर गव्हाणे, युवा सेनेचे अप्पाराव वावरे यांच्यासह भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व्यासपीठावर उपस्थित होते. या सभेला मोठ्या संख्येने नागरिक देखील उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.